नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. सायली आणि अर्जुन आपल्या रूममध्ये येत असतात आणि सायली खूप संतापलेली असती. ती अर्जुनला बोलते की अर्जुन, माझा खूप संताप होत आहे. मधुभाऊ जर समोर नसते ना, मी खूप सुनावलं असतं प्रिया. अजून किती खोटं बोलणार आहे? त्यावर लगेच अर्जुन शांतपणे बोलतो की प्रियाने आज हे पहिल्यांदा केलंय का? त्यावर लगेच सायली बोलते की हो, पण ती पहिले जे करायची ना, आज तिने आमच्याच वडिलांच्या बाबतीत आरोप केला. त्यावर लगेच अर्जुन बोलतो, हे सुद्धा तिने पहिल्यांदा केलं का? आणि दोन्ही आरोप खोटे आहे हे आपल्याला चांगलंच माहीत आहे, असं अर्जुन बोलतो. त्यावर लगेच सायली बोलते, पण घरातल्या सगळ्यांचा तिच्यावरच विश्वास आहे. प्रियानं असं किती त्रास द्यायचा की प्रियाने घराचा सगळा सत्यानाश होईपर्यंत आपण शांतच बसायचं आहे का असं? असं ती अर्जुनला जाब विचारत असते. अर्जुन बोलतो, हे बघा तुम्ही शांत व्हा एकदा. आणि अर्जुन सायलीला बेडवर बसायला सांगतो आणि पाणी घेऊन येतो. सायलीला म्हणतो, हे घ्या पाणी प्या एकदा. आणि म्हणतो, मला माहिती आहे सायली, मधुभाऊंना साधा त्रास जरी झाला ना सायली, एखादा पुरावा जर तिचा माझ्या हाती चांगला लागला ना तर त्यावर मी लगेच तिला जेलमध्ये पाठेल. मग घरच्यांना कळेल की आपण घरामध्ये सून नाही आणली, साप आणला आहे ते. त्यावर सायली बोलते, खरंच असं होईल का हो? आता अर्जुन आणि प्रिया हे दोघं रूममध्ये येत असतात आणि रूममध्ये आल्यानंतर खूप चिडलेला असतो आणि म्हणतो, आज तर दादानी कमालच केली, मधुभाऊंनी हार चोरला नाही असं तो म्हणू लागला. त्यावर प्रिया त्याला म्हणते, अर्जुन त्याला ना कोर्टापेक्षा घरी वकिली करायची असते, म्हणून माझ्यावरनं जुन्या जुन्या गोष्टी काढून आरोप करायचा असतो. आणि त्यावर अश्विन चिडून लगेच म्हणतो, आणि मग आपण पण दाखवून द्यायचं ना की तो कुठं चुकतोय. आणि तू सुद्धा मधुभाऊंना का प्रोटेक्ट केलं, त्याला बोलू द्यायचं होतं ना पोलिसांना. त्यावर लगेच प्रिया अश्विनचा हात पकडते आणि म्हणते, अश्विन अरे अरे घरच्या गोष्टी अशा काय चव्हाट्यावर मांडायच्या का? त्यावर लगेच अश्विन बोलतो की अगं मधुभाऊ कधीपासून आपल्या घरचे झाले आहे? उलट सगळ्यांना कळू द्यायला हवं होतं की ही चोरी मधुभाऊंनीच केली आहे. त्यावर आता इकडे सायली अर्जुनला बोलते, आज तर रागाने माझ्या तोंडून शब्दही फुटत नव्हते, बरं झालं तुम्ही त्यांना खडसावलं. त्यावर लगेच अर्जुन बोलतो, माझ्या आई-बाबांना तू तुझे आई-बाबा मानतेस ना, मग तुझे बाबा हे माझे बाबा नाही होणार का? I promise you Sayali, जेव्हा जेव्हा तुमच्या बाबावर प्रॉब्लेम येईल ना तेव्हा तेव्हा मी माझी तलवार बाहेर काढेल. असं म्हटल्यानंतर अर्जुन सायलीला हसू येतं आणि चांगलं वाटतं. सायली बोलते की तुम्ही नसता तर माझं काय झालं असतं हो. लगेच अर्जुन म्हणतो, का मी नसतो म्हणजे का? मी नसणार म्हणजे मी असणार म्हणजे असणारच. आणि सायली, तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमच्या आयुष्यामध्ये आकाश, जमीन आणि अर्जुन सुभेदार हे तिघं कायम राहणार आहे. असं अर्जुन बोलल्यानंतर सायलीला खूप हसू येतं बरं का मित्रांनो. आणि तुमच्या आयुष्यात सुद्धा तुमची ही सायली कायम राहणार आहे. त्यावर अर्जुन म्हणतो, बस बस बस, तुमच्या चेहऱ्यावर ही स्माईल बघा, मी ना लगेच अर्जुन बोलतो की मी आता सगळ्या क्रिमिनल्सना सांगणार आहे माझ्या बायकोची स्माईल खूप छान आहे. सायली बोलते, बरं पुरे पुरे आता हं, पण आज आपण आश्रममध्ये जाणार होतो ना, मधुभाऊंची तब्येत खूप नाजूक आहे. मधुभाऊंची तब्येत नाजूक असल्यामुळे सायलीला नको असं वाटतं आश्रममध्ये जायला. पण लगेच अर्जुन बोलतो की आपण जर आज आश्रममध्ये गेलो नाही ना तर तन्वी, सायली, तन्वी, साक्षी आणि महिपत याचा फायदा घेतील. त्यावर लगेच सायली म्हणते, नको नको, मग आपण आजच जाऊया, लगेच निघूया, अर्जुन असं बोलतात आणि ते दोघे तिथून लगेच जायला लागतात. पण जाऊ दे ना अश्विन, काहीही झालं तरी मधुभाऊंनी लहानपणी मला आसरा दिला अरे, मग त्यांचे जे उपकार आहे ते मी असे फेडायचे आहे का? त्यावर लगेच अश्विन बोलतो की अगं पण तो माणूस ना खुनी आहे, मला हे मान्य आहे, ते तुझ्या वडिलांच्या जागी आहे. अगं पण दादा असा प्रत्येक गुन्हा त्यांचा पाठीशी घालणार असेल ना? त्यावर लगेच तन्वी बोलते की अरे कोर्ट तर त्यांना खुनाच्या गुन्ह्यातून माफ नाही करणार ना, पण आपण तरी चोरीच्या आरोपातून त्यांना माफ करूया. त्यावर लगेच अश्विन बोलतो की अगं तुझ्या इतकं मोठं मन नाही आहे माझं. अगं दादा तुला इतके टोमणे मारतो पण तू त्याला माफ करून टाकलं. दादाला तुझा चांगुलपणा कधी कळेल ना काय माहिती, असं म्हणून अश्विन तन्वीला जवळ घेतो आणि मिठी मारतो, तिच्या केसावरून हात फिरवतो. तन्वी मात्र मित्रांनो काहीतरी तिच्या डोक्यात विचार चालू असतो, माझं नशीब चांगलं म्हणून मला असा ड्रामा करता आला, म्हाताऱ्यांना आता खचून बसला असेल अगदी. आणि आश्रमात जाणं कॅन्सल. आणि आता इकडे अर्जुन, सायली, मधुभाऊ आणि चैतन्य हे चौघे आश्रमामध्ये एंट्री करत असतात. आणि इकडे तन्वी बेडवर लोळत असते आणि आपल्याशी बोलत असते की आज काही म्हातारा आश्रममध्ये जात नसतो आणि जर नेलंच अर्जुनने तर पुन्हा एकदा ड्रामा करता येईल. त्यावर छानपैकी कॉफी पिऊन येते आणि ती खाली किचनमध्ये येते. विमलला बोलते की विमल, माझ्यासाठी एक छान कॉफी कर आणि डिनर टेबलवर बसते. त्यावर तन्वी बोलते की विमल, आज घरात एवढा शुकशुकाट का आहे? त्यावर विमल सांगते की पूर्णाई आपल्या रूममध्ये आहे आणि आई ह्या बाहेर गेलेल्या आहे. त्यावर ती म्हणते आणि अर्जुन सायली कुठेतरी बाहेर गेले आहे. त्यावर लगेच तन्वी बोलते की दोघेच गेले की मधुभाऊंना घेऊन गेले की काय? त्यावर तन्वी बोलते मी एवढी मेहनत करूनसुद्धा मधुभाऊंना आश्रममध्ये घेऊन गेले की काय, याची ना तन्वीला आता भीती वाटायला लागलेली असते. हे ऐकून लगेच तन्वी मधुभाऊच्या रूममध्ये पळत येते आणि बघते तर काय मधुभाऊ तिथे नसतात आणि ती म्हणती मधुभाऊला अर्जुन आश्रममध्ये घेऊन गेला की काय?
म्हातारं तिथं माहीत नाही हे लक्षात आल्यावर लगेच तन्वी आपला मोबाईल घेते, पळतच पर्स घेते आणि घरामधून लगेच पळतच बाहेर निघते. विमल तिच्या मागे येते, तन्वीताई तन्वीताई, पण ती काही थांबायला तयार नसते. आणि आता मधुभाऊंना आठवत लागतं की मुलांना जर नाश्ता लेट झाला तर मुलं कशी प्लेट वाट आवाज करतात. मधुभाऊ, ह्या प्लेटमध्ये खायचं काय सांगा मुलांनो, खायचं काय म्हणजे आज वार कोणता आहे? मंगळवार. मग आज आपल्याकडं काय असतं? त्यावर मुलं लगेच म्हणतात की मंदिरातला प्रसाद. मधुभाऊ बोलतात की कोण आणतं आपल्याकडे? मुलं बोलतात की सायली ताई. हे आठवून लगेच मधुभाऊ खाली बसतात आणि त्या आश्रमाला हात जोडतात. अक्षरशः मित्रांनो, मधुभाऊ हे रडायला लागलेले असतात आणि मधुभाऊंना सगळ्या जुन्या आठवणी आठवायला लागतात. त्यावर लगेच अर्जुन आणि सायली मधुभाऊंकडे बघतात आणि आता मधुभाऊ जसजसे पुढे जात असतात ना, तसतशा जुन्या आठवणी त्यांना आठवत असतात आणि सायली अर्जुन हे त्यांच्या मागे येत असतात. त्यावर सायली मधुभाऊंना विचारते की तुम्ही ठीक आहात ना मधुभाऊ, फार दडपण नाही ना येत तुमच्यावर? त्यावर मधुभाऊ बोलतात की ठीक आहे मी, दडपण नाही, आपण आज जाऊया का? त्यावर लगेच अर्जुन बोलतो की नाही, आत्ताच नाही, पोलीस आल्याशिवाय आपण काही आज जाऊ शकत नाही. आणि बघा मित्रांनो, तन्वी ही आलेली असते त्यांच्या पाठीमागे आणि गुपचूप एका ठिकाणी बसून लांबून बघत असते की हे काय करतात ते. मधुभाऊ, त्या रात्री काय काय घडलं होतं ते सांगा तुम्ही मला, मी ते रेकॉर्ड करणार आहे. त्यावर मधुभाऊ मान हलवतात. भाऊ बोलतात की जावई बापू, तुमच्यासाठी हा आश्रम असेल बरं का, पण माझ्यासाठी हा माझं घर आहे. ह्या घरामध्ये माझी लेकरं लहानची मोठी झाली आहे. आधार वयस्कर माणसांनी आधार शोधला आहे. मधुभाऊ रडत रडत सांगत असतात की हे आमचं घर आहे. आणि तेवढ्यात तिथे पोलीस येतात. सायली आता आधार देत मधुभाऊंना बोलते की मधुभाऊ, भलेही आपण आता केसच्या कामासाठी आश्रममध्ये आलो असेल ना, पण जेव्हा आपण पुढच्या वेळेस येऊ ना तेव्हा हे आपलं घर असेल. अर्जुन लगेच बोलतो की मधुभाऊ, तुम्ही आता ना थोड्या वेळ बाहेरच थांबा. तर आतमध्ये व्हिडिओचं सेटअप लावत आहे आणि हे सगळं तन्वी लपून लपून बघत असते. मित्रांनो, मधुभाऊंना खूप जुन्या आठवणी आठवत आठवत ते थोडं थोडं पुढे जात असतात. मित्रांनो, त्यांना खूप आश्रमकडे बघून रडू येत असतं. भाऊ आता पुढे खाली बसतात आणि अर्जुनचा हात हातात घेऊन म्हणतात की जावई बापू, मला ह्या खुनाच्या आरोपातून वाचवण्याचा तुम्ही जो विडा उचलला आहे ना, ते जे व्हायचं ते होऊ दे माझं, पण आमचं हे घर वाचवा हो. आणि लगेच अर्जुन त्यांना बोलतो की तुम्ही आणि तुमचं घर हे दोन्हीही वाचणार आहात. हे तुमच्या बायकोचं माहेर आहे हो.
तिने आणि कुसुमने हे घर उभं करण्यासाठी खूप कष्ट केले आहे अर्जुन जावई बापू. आता सायली मधुभाऊंना मिठी मारून रडायला लागते. तोच मधुभाऊ तिच्या डोक्यावरून हात फिरवतात आणि म्हणतात की लग्न झालेल्या मुलीचं असं माहेर तुटू नये असं बोलतात. I promise you Madhubhau, माझ्या बायकोचं हे माहेर कधीच तुटणार नाही. अहो, अजून हक्कानी मला ह्या घरात जेवायला यायचं आहे असं अर्जुन बोलल्यानंतर सायली वर मान करून अर्जुनकडे खूप कॉन्फिडन्सने बघायला लागते. म्हणून हक्काने खूप लाड करून घ्यायचे आहेत मला आणि तो दिवस लवकरच येणार आहे मधुभाऊ. आता मधुभाऊची आश्रममध्ये एंट्री झालेली असतात तर त्यांना फक्त रडत रडत जुन्या गोष्टी आठवत असतात. उठून उभा राहते, इथून तर काहीच दिसत नाही, काय करू, आतमध्ये जाऊ की काय करू, नको पकडले गेले तर नको, मी आता इथून घरीच निघून जाते. आणि आता घरी इकडे कल्पना आई, बाबा आणि पूर्णाजी ह्या जेवण करत असतात आणि तेवढ्यात अश्विन आलेला असतो. तो येताना हातामध्ये गुलाबाची फुलं घेऊन येत असतो. त्यावर बाबा लगेच बोलतात की काय फुलं आणली आहेस, ते पण गुलाबाची. त्यावर बाबा म्हणतात माझ्यासाठी आणली तर ते ना मग. त्यावर आई बोलते की नाही, तुमच्यासाठी नाही आणली त्यांनी, माझ्यासाठी आणली आहे. हो ना अश्विन. हे ऐकून अश्विन शॉक होतो आणि पुन्हा आता पूर्णाजी बोलतात की तुम्हा दोघांचा गैरसमज होत आहे, त्यांनी ही फुलं त्याच्या गोड आजीसाठी आणली आहे. हे ऐकून तर अश्विन आणखीनच शॉक होतो. लगेच कल्पनाई बोलतात की आजी, माझ्या लेकाचा चेहरा बघा ना कसा झाला आहे तो. जा अश्विन, जिच्यासाठी ही फुलं आणली आहे ना तिला दे. तेवढ्यात अश्विन तिथून जायला लागतो. तोच विमलताई बोलतात की अश्विन. त्यावर लगेच अश्विन मागे बघून बोलतो, विमलताई नाही, हे फुलं मी तुमच्यासाठी लगेच आणलेली नाही. आणि तो रूममध्ये येतो, तन्वी तन्वी आवाज देतो पण तन्वी ही रूममध्येच नसते. मधुभाऊ बोलतात की त्या रात्री मला इथूनच फरफटत नेलं होतं, त्यावर मी माझ्या घरामध्ये आज आलो आहे. त्यावर सायली त्यांच्याजवळ बसते आणि म्हणते, मधुभाऊ आत्ता आपल्याला पुन्हा त्या रात्रीच्या आठवणी काढायच्या आहे, याच्यामध्ये ना आपल्या भावना आल्या नाही पाहिजे, म्हणजे आपण हे आपल्या घरासाठी करत आहो ना. आणि मधुभाऊ बोलतात की हो मी तयार आहे. त्यावर अर्जुन लगेच बोलतो की आपण सुरू करूया का? मधुभाऊ हो असं बोलतात. आणि आता इकडे अश्विन खाली येतो, आईबाबांना विचारतो की तन्वी रूममध्ये नाही, कुठे गेली आहे? ताई बोलतात की अश्विन दादा, मी तुम्हाला मगाशी तेच सांगण्याचा प्रयत्न करत होते की मगाशी त्या खूप घाई गडबडीत कुठेतरी बाहेर निघून गेल्या. अश्विन बोलतो कुणाला काहीच सांगितलं नाही तिने. पूर्णाजी नाही असं बोलतात.
लगेच अश्विन आपल्या खिशामधून मोबाईल काढतो आणि बोलतो, हे बघा, मी बघितलंच नाही, तन्वीने मला मगाशीच मेसेज टाकला की कॉलेजचं काहीतरी काम आहे आणि म्हणून मी बाहेर जात आहे. त्यावर पूर्णाजी म्हणतात, इतकं कसं रे तो विसरतोस अश्विन. आता इकडे मधुभाऊंची रेकॉर्डिंग चालू होत असते. अर्जुन स्टार्ट असं बोलतो, मधुभाऊ तुम्ही ह्याच दरवाजाने आतमध्ये आला असाल ना? त्यावर मधुभाऊ लगेच बोलतात की हो. मग तुम्ही काय बघितलं? त्यावर मधुभाऊ बोलतात की मला बाहेरून दरवाजा असा उघडा दिसला, कारण घरातले सगळे सिनेमा बघायला गेलेले होते. मी असा आतमध्ये आलो तर मला पूर्ण इथे कागद पडलेले दिसले आणि आतल्या खोलीचा दरवाजापर्यंत मी गेलो तर मला इथून साक्षी आणि विलास दोघं काहीतरी कुजबुजत आणि कागद बघत होते आमच्याच घराचे असं दिसलं. त्यावर लगेच माझ्याकडे साक्षीचं लक्ष गेलं. त्याचवेळी माझ्या लक्षात आलं की विलास हा साक्षी शिकरेला पहिल्यापासूनच ओळखतो आणि विलास हा महिपतचा माणूस आहे. लगेच मी विलासला बोललो की विलास, तू ह्यांच्यासाठी काम करतो, अरे मी तुझ्यावर किती विश्वास ठेवला. असं बोलल्यानंतर लगेच विलास पुढे आला आणि मगरूरपणे हो असं बोलला आणि मला म्हणे हो मी त्यांच्यासाठीच काम करत आहे. आणि लगेच मी त्याची कॉलर पकडली तर त्यांनी मला असं इथं ढकलून दिलं आणि लगेच साक्षी बोलायला लागली की आश्रमचे कागद तुम्ही आमच्याकडे सुपूर्द करा, साधं सरळ सांगून कळत नाही का? काहीही झालं तरी मी हे आश्रमचे पेपर तुम्हाला देणार नाही. त्यावर लगेच विलास म्हणतो, साक्षी मॅडमला जे हवंय ना ते द्या. ह्याच खुर्चीमागे इथे प्रिया लपली होती आणि इथून गोळी मारल्याचं काहीही निर्देश होत नाही आणि हाच पॉईंट आपल्या केससाठी टर्निंग पॉईंट ठरेल असं अर्जुन सुभेदार बोलत असतो. हे बघा मित्रांनो, नवनवीन अपडेट्स बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.